नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शेकडो कार्यकर्ते, हजारो बाईक, मेघाताई भागवत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी आता चांगलीच रंगू लागली असून मावळ तालुक्यातील इंदोरी वराळे गटात भाजपाने जोरदार शक्ती प्रदर्शन करत निवडणूक रणांगणात दमदार एंट्री घेतली आहे. मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी इंदोरी वराळे गटाच्या जिल्हा परिषद उमेदवार सौ मेघाताई प्रशांत भागवत यांनी हजारोंच्या संख्येने बाईक रॅली काढत आणि अभूतपूर्व जनसमर्थनाच्या जोरावर आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या भव्य बाईक रॅलीची सुरुवात इंदोरी गावचे आराध्य दैवत धर्मनाथ महाराज तसेच कडजाई मातेचे दर्शन घेऊन करण्यात आली. देवदर्शनाने सुरुवात झालेली ही रॅली इंदोरी माळवाडी ऐश्वर्या हॉटेल आंबी MIDC मार्गे वडगाव मावळ येथे दाखल झाली. संपूर्ण मार्गावर कार्यकर्त्यांचा उत्साह, घोषणाबाजी आणि भाजपाचा जल्लोष पाहायला मिळाला. वडगाव मावळ येथे पोहोचल्यानंतर ग्रामदैवत श्री पोटोबा महाराज देवस्थानाचे दर्शन घेऊन सौ मेघाताई भागवत यांच्यासह सर्व उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे सौ मेघाताई भागवत या भाजपाच्या अधिकृत उमेदवार असून त्यांच्यासोबत श्री रवी निवृत्तीभाऊ शेटे, श्रीकृष्ण अण्णासाहेब भेगडे इंदोरी पंचायत समिती उमेदवार तसेच मावळ तालुक्यातील भाजप व मित्रपक्षातील इतर उमेदवारांनी देखील एकत्रितपणे आपले उमेदवारी अर्ज भरले. या संपूर्ण कार्यक्रमाला शेकडो कार्यकर्ते, माता भगिनी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि माता भगिनींचा प्रचंड पाठिंबा हे या शक्ती प्रदर्शनाचे खास वैशिष्ट्य ठरले. मेघाताई भागवत व प्रशांत भागवत यांनी आजपर्यंत केलेल्या विकास कामांची जाणीव ठेवून कार्यकर्ते, नागरिक आणि माता भगिनींमध्ये प्रचंड आत्मविश्वास पाहायला मिळाला. अनेकांनी थेट मत व्यक्त करत सांगितले की मेघाताई भागवत या 101% जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येतील असा ठाम विश्वास परिसरात दिसून आला. या भव्य उमेदवारी अर्ज दाखल कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे, तालुक्यातील भाजपाचे सर्व प्रमुख नेते, मित्रपक्षातील युतीतील पदाधिकारी प्रशांत भागवत तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. एकूणच इंदोरी वराळे गटात भाजपाने केलेले हे शक्ती प्रदर्शन म्हणजे आगामी निवडणुकीसाठी मोठा संकेत मानला जात असून मावळ तालुक्यात भाजपाचा झंझावात सुरू झाल्याचे चित्र स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळाले.
माझं नाव अपर्णा ऋषिकेश लालगुडे, राहणार सांगवी मावळ. मी मेघाताई प्रशांतदादा भागवत यांच्या वतीने एवढंच सांगू शकते की दादा आणि ताई यांना आम्ही आज नाही ओळखत, गेले कित्येक वर्ष ओळखत आले. फक्त आज ते जिल्हा परिषद या निवडणुकीसाठी उभे राहिलेत तर लोकांना असं वाटतंय की ते आज आलेत आपल्या मावळामध्ये, पण ते कित्येक वर्ष झालेत ते मावळात उभे आहे. आणि मी एवढंच लोकांना सांगू शकते की तुम्ही पक्ष बघू नका, माणूस बघा, माणूस बघून तुम्ही उमेदवारीला मत द्या. आणि मला एवढंच सांगायचं आहे की दादा आणि ताईला जरी तुम्ही पक्ष बदलला पक्ष बदलला असं तुम्हाला लोक म्हणतायत, परंतु मला आत्ताच गॅरंटी 101% मी सांगू शकते की निवडून येणार ती आमची मेघाताईच येणार आणि प्रशांतदादा भागवतच येणार आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभी राहू. भारतीय पक्ष जनता पार्टीची पूर्ण टीम त्यांच्या पाठीशी उभी राहील खंबीरपणे, एवढंच मी बोलू शकते. Thank you.
नमस्कार, जय भीम. मी मेघाताई प्रशांत भागवत यांना खूप सपोर्ट आणि महिला पण खूप मोठ्या प्रमाणात त्यांना सपोर्ट करतील आमच्या वतीने आणि त्यांनी आमच्यासाठी खूप कामं केलेली आहेत. ब्राह्मणवाडीमध्ये त्यांनी एका कुटुंबाला घर बांधून दिलेले आहे. खूप छान त्या महिला आता आलेल्या आहेत तिथं. त्या काल आम्ही त्या प्रत्येक गावांमध्ये गेलेलो, त्या महिला बोलल्या, आम्ही पूर्ण काही महिला तर अक्षरशः रडल्या मेघाताईंसाठी की आमचा पूर्ण सपोर्ट मेघाताईंना जाणार. जरी त्यांनी पक्ष बदलला तरी माणूस बघून आम्ही मेघाताईंनाच निवडणार.
आज मला बोलायचं झालं तर आज सगळेच उमेदवार मावळामध्ये या ठिकाणी आपला फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. पण आज ही सगळी जी जनता बसलेली आहे, मावळाची जी जनता आज या ठिकाणी मातीत जी बसलेली आहेत, आज जे मातीतूनच आज सोनं उगवणार आहे आणि आज त्याचा विजय हा आपल्याला जो 7 तारखेला जो विजय भेटणार आहे हा त्याचाच एक फळ आपल्याला आज इथूनच आपण सगळ्यांनी म्हणजे त्याची अपेक्षा करावी. मेघाताई त्यांच्याबद्दल जरी काही आरोप केला जरी असला तरी ते चुकीचे आरोप आहेत. पण कारण कसं आहे, आज ते उमेदवार आहे, आज कोणाबद्दलही काही बोलणं ते चुकीचं आहे. प्रत्येक उमेदवार जिथे आपापली कामं करत आहे आणि ते नक्कीच त्यांच्या त्यांच्या परिश्रमाने, त्यांच्या नशिबाने ते आज या ठिकाणी विजय होतील.
नमस्कार, माझं नाव कविता प्रदीप शिंदे, राहणार तळेगाव दाभाडे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की पक्ष बघू नका, माणूस बघा तुम्ही. आणि जर विश्वासाने कुणाला मत द्यायचं असेल तर एक विश्वासू व्यक्ती हवं. आणि मेघाताईंच्या बाबतीत मी एवढंच सांगेल की तुम्ही माणसाचा चेहरा बघा, माणसाचं काम बघा आणि ते माणूस किती काम करतंय, किती वर्ष काम करतंय, त्यांचे पती किती वर्ष काम करतायत प्रशांतदादा भागवत, हे बघा आणि मतं द्या. कारण की आपल्याला आजकाल भारतामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यावरनं एकच आपल्याला विचार करायची गरज आहे की आपलं कोण आणि परकं कोण, आणि त्याकरता तुम्हाला विश्वासू व्यक्तीची गरज आहे आणि ते आहे एकमेव म्हणजे मेघाताई प्रशांतदादा भागवत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.